सर, आपण स्थानिक
पोलीस अधीक्षकांनी कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या बैठकीत देखील आपल्याला आवाहन केलेलं आहे आणि आपण या ठिकाणी भाषणामध्ये सांगितलं आहे की आरसीएफच्या अधिकाऱ्यांच्या घराला कुलूप लावणार, हा वाद अधिक चिघळण्याची शक्यता होऊ शकते काय, कसं बघता आपण लोकप्रतिनिधी आहात?
आणि ते म्हणाले केंद्राचा प्रकल्प आहे.
पोलीस अधीक्षकांनी अधीक्षकांनी जे म्हणणं केलं त्या म्हणण्याशी आम्ही सहमत आहोत. हा केंद्रीय ही मालमत्ता आहे, ह्याचा नक्की आम्ही आदर करतो. कारण मी देखील आर सी एफमध्ये अकरा वर्ष जॉब केला आहे, गेले छत्तीस वर्ष सक्रिय राजकारणामध्ये आहे. अनेक आंदोलन या गेटवरती मी केलेली आहेत, त्याच्यामध्ये त्या सगळ्या कायद्याचा अभ्यास करून आम्ही नक्की त्याच्यामध्ये सहकार्य करू. परंतु आर सी एफ मॅनेजमेंट अशा पद्धती जर हे असेल तर त्यांनी त्याचा विचार करावा. आज त्यांनी बोलून देखील ते आर सी एफमध्ये आले नसेल तर त्यांनी पहिला त्यांचा विचार करावा की लोकप्रतिनिधी आणि अधिकारी यांच्यासमोर आर सी एफमध्ये येत नसेल तर ते कोणाचा अवमान करतात हे त्यांनी पहिलं अवलोकन करावं. आम्हाला पूर्ण खात्री आहे की या सगळ्या संदर्भात पोलीस अधिकारी असतील, जिल्हाधिकारी असतील, हे सगळे आम्हाला सहकार्य करतील आणि आमच्या आंदोलनाला पा पाठिंबा देतील असं मला नक्की वाटतं.
हे आंदोलन कधीपर्यंत सुरू राहील?
नाही, ह्याचा काय अंत नाही आहे. हे आंदोलन जोपर्यंत निर्णय मिळत नाही तोपर्यंत कायम चालू राहणार. आज फक्त आम्ही दिशादर्शक म्हणून राज्य सरकारने केंद्रात सूचित केलं आहे की आम्ही रस्त्यावरची लढाई लढण्यासाठी सज्ज आहोत आणि तो आजचा दिवस आहे. पण दोन दिवस आम्ही साखळी उपोषण प्रकल्पग्रस्त करणार आहोत, पण सतरा तारखेचा दिवस हा खऱ्या अर्थाने सगळ्यात महत्त्वाचा दिवस आहे की जेणेकरून सगळे नाके आम्ही बंद करून येणारे सगळे जे काय पर्यटन असतील किंवा येणारे लोकं असतील त्यांना आम्ही मज्जाव करणार, कारण त्याची तीव्रता जास्त असेल, कोणाचं नुकसान होऊ नये या दृष्टिकोनात आम्ही तो प्रयत्न करणार आहोत. आणि म्हणून पोलीस अध्यक्षांना पण आमचं आव्हान आहे की आपण या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास करावा, त्या फाईलचा अभ्यास, त्या निवेदनाचा अभ्यास करावा आणि त्याप्रमाणे जे तुम्हाला कायद्याने अनुसरून अधिकार दिला आहे त्या अधिकाराचा वापर जरूर करावा. पण आम्ही कायदेशीररित्या ही लढाई लढतो, आम्ही कुठेही चुकलो नाही, आम्ही सगळ्या निवेदन जो केलेलं आहे तो आमचा अधिकार आहे जनतेने दिला, त्या अधिकाराचा वापर लोकप्रतिनिधी म्हणून करण्यासाठी मी आज रस्त्यावर उभा राहून सज्ज आहे.
सर.